सर्वांना प्रेज लॉर्ड, देवाची स्तुती असो. आणि आजचं आपलं विषय आहे आमचं हित का होईना आणि आमचं हित कशामुळे थांबलंय हे आजचा विषय आहे. आणि त्यासा त्यासाठी आपण वच्च्या वच्च्या यिर्मयाचा ग्रंथ पाचवा अध्याय चोवीस आणि पंचवीस वचन काय म्हणते बघा. जो परमेश्वर आमचा देव आम्हाला पाऊस देतो, योग्य समयी आगोटीच्या व वाळवाच्या पावसाचा वर्षाव करतो, जो कापणीची नेमलेली सप्तके आमच्यासाठी रोखून ठेवतो, त्याचे भय आम्ही धरू, असे ते आपल्या मनात म्हणत नाहीत. बघा, जी लोक आहेत आणि ती लोकांनी बघा ॲक्च्युली काय म्हणायला पाहिजे बघा, याच्यामध्ये आमचा देव परमेश्वर आम्हाला पाऊस देतोय आणि वाळवाचा आणि आगोटीच्या पावसाचा वर्षाव करतोय आणि कापणीसाठी जी नेमलेली दिवस आहेत ती सगळी रोखून ठेवतोय, त्याचा आम्ही ॲक्च्युली भय धरला पाहिजे आणि आम्ही ते भय धरत नाहीत आणि असे ते आपल्या मनात म्हणत नाहीत आणि भय धरलं पाहिजे आणि ते भय धरत नाहीत. पुढं काय म्हणते बघा पंचवीसाव्या वचनात, तुमच्या दुष्कर्माने ही फिरले आहेत, तुमच्या पातकांनी तुमचे हित रोखून धरले. आज माणसाचं हित का होईना बघा, इथं स्पष्ट म्हटले यिर्मया पाच पंचवीस मध्ये तुमच्या दुष्कर्माने ही फिरलेत आणि आमचं जे हित आहे ते आमच्या दुष्कर्माने फिरले आहेत आणि तुमच्या पातकाने तुमचे हित रोखून धरले. आज बघा आमची जी पातकं आहेत ह्या पातकामुळे आमचं हित होऊन झाले आणि नेमकं दुष्कर्म काय आहे आणि पातक काय हे माहीत पाहिजे. आज म्हणतो आज आम्ही देवाच्या विरुद्ध एखादी गोष्ट करतोय किंवा देवाचं वचन आम्ही मोडतोय तर आम्ही दुष्कर्म करतोय आणि आम्ही पातक करतोय आणि खरोखर ह्या पातकामुळेच आमचं जे हित आहे ते रोखून धरले. आणि खरोखर आम्ही जर बी आमच्या पातकाची क्षमा मागणार आणि देवाला आम्ही प्रार्थना करणार, देवा आमचे दुष्कर्म आणि आमचे पातक आम्हाला आमचे क्षमा कर आणि इथनं पुढं आम्ही काय पातक करत नाही, दुष्कर्म करत नाही आणि खरोखर आमचं हित व्हायला चालू होणार. आज बघा ह्या पावसामुळं भरपूर लोकांचं नुकसान व्हायला लागले, दुष्काळ पडायला लागला आहे कुठं कुठं आणि कुठं कुठं युद्ध व्हायला लागल्यात. तर तुम्हाला सांगतो हे जे परिणाम आहे की नाही हे आमच्या दुष्कर्माचा परिणाम आहे आणि आमच्या पातकाचा परिणाम आहे आणि खरोखर आम्ही ह्यातनं बाहेर पडलं पाहिजे आणि ह्यातनं आम्ही कसं बाहेर पडणार हे फक्त हे ग्रंथ सांगू शकतो आणि या ग्रंथामध्ये तुम्हाला सर्व काही उत्तर मिळू शकतात. आणि खरोखर आज आम्ही पातक करणार नाही, दुष्कर्म करणार नाही तर आमचं शंभर टक्के हित होणार. आणि हे वाचलेलं वचन देव तुम्हाला आशीर्वाद करो एवढं बोलून थांबतो. पहिले लॉर्ड, देवाची स्तुती असो.